सांगा तुमचा शेड्यूल सगळा.
सकाळी सहाला उठल्यानंतर मी काय करतो, हे अ, थोडीशी अद्रक, अ, चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ, ते अ, एक ग्लास पाण्यामध्ये तापून ते पि- गरम गरम पितो.
हं. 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 काढा करून पिता. हे किती वर्षापासून पिता तुम्ही?
काढा. ते जवळजवळ हे वीस पासून.
वीस पासून, दोन हजार वीस पासून.
हा हा.
बर, त्याच्या आधी नव्हते पीत?
आणि नाही, त्याच्या अगोदर नव्हतं.
यांनी काय फरक पडला तुम्हाला हे जे घेताय?
थोडं फ्रेश वाटतं.
फ्रेश वाटतं आणि पोट साफ व्हायला मदत होते.
हा हा.
बर, तुमचं वय किती आता ते सांगा.
एक्क्याऐंशी वर्षे.
ऐंशी वर्ष वय आहे.
आणि सध्या प्रॅक्टिसिंग ऍडव्होकेट आहे.
Very good.
<laughs> हा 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 हा.
हे महत्वाचं सगळ्यात जास्त. जिथे लोकांना आयुष्य साठ सत्तर वर्ष वाटतं, तिथे तुम्ही एक्क्याऐंशीव्या वर्षी प्रॅक्टिस करताय ॲज ॲडव्होकेट, हे महत्वाचं आहे.
पण रेग्युलर न जाता ज्या दिवशी काम असलं कोर्टातलं त्याच दिवशी जातो.
बरं बरं. त्याच्यानंतर मग सकाळी हे सगळं घेतल्यानंतर मग पुढचं मोशनला एक वेळा होते सकाळी, पोट साफ होते एक वेळा, नंतर जायची गरज पडत नाही.
हा. अ, हा, एक वेळ एक. नाही नाही
कधी मुळव्याधचं ऑपरेशन झालेल्या आधी?
नाही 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 नाही, काय काही नाही, काही नाही.
काहीच नाही. आताही फिशरचा, पाईल्सचा काहीच त्रास नाही. आणि सकाळी उठता कसं, अलार्म लावून की नॉर्मली जाग येते?
नाही नाही, आपोआप आपोआप जाग येते.
Very good. आणि
आणि झोपायला मी अंथरुणावर गेलो रे गेलो की झोप लागून जाते.
हम्म. आजही?
हा.
बर
म्हणजे प्रतीक्षा नाही करावं लागत.
बर. त्याच्यानंतर मग हे सगळं झालं, तुम्ही ते सुंठ अद्रक वगैरे घेतली, त्याच्यानंतर मग?
हा हा. मग मी काय करतो, दोन अंजीर आहे ना दुधामध्ये उकळून ते दूध पितो आणि ते दोन अंजीर खातो.
बर. त्याच्यानंतर हे हे पहिल्यापासून असंच रुटीन?
नंतर मग हा हा.
बर. त्याच्यानंतर
मग दहा अकरा वाजेला येतं जेवून घेतो.
बर, सकाळी व्यायामाचं?
मी सुदर्शन क्रिया करतो.
अं, हे किती वर्षापासून?
ती चार पाच वर्षापासून आहे.
बर. त्याच्या आधी व्यायाम करत नव्हते?
त्याच्या आधी काही नव्हतं करत. नाही नाही, आ- व्यायामही नाही करत आणि फिरायलाही नाही जात.
बर. हे म्हणजे पहिल्यापासून असंच आहे?
पहिल्यापासून असं.
बर.
हा हा.
हा हा. सायकलिंग करायच्या आधी?
हा, अगोदर सायकलवर जातो.
म्हणजे कोर्टातच की आधी सकाळी पण सायकलिंग?
नाही नाही, कोर्टात सायकलवर जात होतो.
सायकलवर जात होते.
हा.
बर. तुम्ही किती वर्ष, कोणत्या वर्षापासून प्रॅक्टिस करता?
मी नव्वद पासून करतो.
नव्वद पासून करता, म्हणजे छत्तीस अडतीस वर्ष झाले.
हा.
बर. त्याच्यानंतर हे ना- नाश्त्याचं झालं.
त- आणि त्याच्या अगोदर एकोणतीस वर्ष मी कोर्टात सर्व्हिस केली.
सर्व्हिस.
नंतर व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतलं आणि प्रॅक्टिस सुरू केली.
बर बर. त्याच्यानंतर मग हे सगळं झालं जेवणाचं अकरा साडे अकरा वाजता.
हा हा.
बर
नंतर अ, रात्री मग दहा दहा एक वाजता.
बर. मग तुमचं जे स- दुपारचं जे जेवण आहे,
दुपारी काही नाही घेत मी.
जेवण घेतच नाही?
नाही नाही, दुपारी नुसतं चहा घेतो.
बर. हे किती, अकरा साडे अकरा वाजता?
नाही नाही, अ, सकाळी जेवण.
नाही नाही, लंच लंच हा अकरा वाजता.
हा, अकरा पर्यंत घेतो.
बर. तर त्या जेवणामध्ये काय काय घेता?
जेवणामध्ये वरण भात पोळी बस.
पोळी किती पोळी जेवता?
दोन पोळ्या.
हे कधीपासून दोन पोळ्या?
अ, ते जवळजवळ अ, म्हणजे सर्व्हिसला होतो तेव्हापासूनची स सवय आहे, तर आतापर्यंत तीच सवय.
हम्म. बर.
सकाळी दोन पोळ्या आणि संध्याकाळी रात्रीची नुसती एकच पोळी घेतो.
मध्ये मध्ये काही खाणं?
मध्ये काही नाही खात.
बिलकुल नाही.
हा.
फ्रुट्स घेतात एका दोन फ्रुट्स मध्ये कधी घेतलं तर, पण जेवण नाही.
हा हा हा. नाही नाही, जेवण नाही.
बाहेरचं जेवण
बाहेर टाळतो मी.
शक्य होईल तेवढं टाळायचं, कधी खूपच गरज पडली तरच घ्यायचं.
हा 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 हा.
बरं. म्हणजे पॅकिंग फूड वगैरे तर नाहीच.
नाही नाही, अजिबात.
अं, एखादी गोष्ट खूप आवडते, गोड, आंबट, तुरट, तिखट, जेवणामध्ये खूप असतं असं काही का सगळं थोडं थोडं?
आ, नाही, सगळं थोडं थोडं खात.
कधी ढेरी सुटलीच नाही अशी मोठी?
नाही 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 नाही.
नाही नाही, पण अशी खूप जास्त जी असते तसं नाही कधी झालं.
हा. नाही नाही, तशी तशी काही नाही. हा.
बरं, जेवण करताना पोट भरून जेवण एकदम की थोडस प्रमाण, म्हणजे थोडस जागा ठेवूनच?
नाही नाही, माझं अ, दोन पोळ्या, वरण भात पोळी बस, मग त्याच्यानंतर घेत नाही.
हम्म.
तेवढं माझं प्रमाण तेवढंच आहे ते.
तेवढंच आहे.
हा, ते मी वाढवलंही नाही आणि कमीही केलं नाही.
बरं, दुपारी झोपणं
दुपारी झोपत नाही.
पहिल्यापासून नाही?
नाही, पहिल्यापासून नाही नाही.
ह्या वयात एक्क्याऐंशीव्या वर्षी सुद्धा नाही? पण आयुर्वेद ह्या वयामध्ये थोडासा आराम सांगतो, करू शकता तुम्ही आराम.
हा हा हा
किती? जेवण झाल्यानंतर दोन अडीच तासांनी अर्धा तास वगैरे चालतं. जसं प्रेग्नन्सी मध्ये आराम करू शकतो दुपारी दिवस, पण झोपत नाही हे विशेष आहे.
हा हा
म्हणून खास आज हे सगळं शूट करण्याचं कारण हे, ह्या वयात सुद्धा स्किन अशी आहे जी की नसते, त्यामुळे आमच्यासाठी खूप मोठं इन्स्पिरेशन आहे, म्हणून खास.
<laughs> हा हा.
बरोबर. आणि संध्याकाळचं जेवण मग
संध्याकाळी उशिरा जेवतो मी, जवळजवळ दहाच्या दरम्यान मध्ये जेवतो.
बर, पहिल्यापासून?
हा हा.
बर, म्हणजे किती वर्षापासून
जवळजवळ नव्वद पासून.
उशीर होतो जेवायला?
हा
बरं. पण तुम्ही दहाला जेवले समजा, बारा साडेबारा पण झोपत नाही, तेवढं जागा दोन अडीच तासाचा गॅप होतो.
हा हा हा
आयुर्वेद असं सांगतं की लवकर जेवायला पाहिजे.
हा
जर पोट वगैरे साफ होत नाहीये, पचन होत नाहीये, किंवा बरेच लोक लेट जेवून लगेच झोपतात, तसं नाही पाहिजे.
हा. नाही नाही.
आणि हे झालं शक्य समजा लवकर जेवायचं, भूक लागत असेल सात साडेसातला जेवलेलं चांगलंच.
हा.
बरं. इथून पुढे आता फक्त अभ्यंग. अभ्यंग कधी करता का समजा
मी येतं शनिवारच्या दिवशी येतं तेल लावतो.
पूर्ण अंगाला?
हा, आणि गरम पाण्याने आंघोळ करतो.
बर. आंघोळ करणं, स्नेहन आणि स्वेदन असं दोन्ही गोष्टी होतात.
हा हा हा.
हे कधीपासून?
ते मला समजतं तेव्हापासून. <laughs> हा हा
अभ्यंग म्हणजे आईने केलं आणि समजायला लागलं, स्वतः करायला लागलं, म्हणजे आठवड्यात तरी होतं.
हा, आठवड्याला.
जे की आजकालच्या लोकांचं दिवाळी ते दिवाळी अभ्यंग होतं, अदरवाईज तेल कानात टाकलं जात नाही, अंगाला लावलं जात नाही.
हा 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 हा.
छान, खूप छान. एवढं सगळं. व्यसन काही?
नाही नाही, व्यसन काही नाही.
दात आर्टिफिशियल आहे की?
आर्टिफिशियल.
बरं, हे कधी लावले?
हे जवळजवळ दहा बारा वर्ष झाले असते.
दहा वर्ष झाली. पडले होते सगळे?
नाही नाही, नैसर्गिक पडू दिले आणि नंतर लावले.
पडून नंतर. Thank you.
हो.